नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला काही विचित्र शब्द बोलण्याची खूप सवय असते. हे वाक्य बोलणे आपण आजच बंद केलं पाहिजे, नाहीतर तुम्ही कधीच सुखी आणि श्रीमंत होणार नाही. आपल्या घरामध्ये अशांती किंवा गरिबी आहे किंवा कोणत्याही अडीअडचणी येत असतात, परंतु आपण आपल्या नशिबालाच नेहमी दोष देत असतो. परंतु अशा काही चुका असतात की ज्या चुकांमुळे आपल्याला जीवनामध्ये काही ना काही अडचणी येत राहतात. आता या चुका कोणत्या आहेत हे मात्र आपल्याला माहिती नसते. आपल्याला काही खराब वाक्य आहेत ते वाक्य बोलण्याची घाणेरडी आपल्याला सवय असते. आपण अशी काही जी वाक्य बोलतो की ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होत असतो. म्हणजेच आपण जे काही बोलत असतो, म्हणजेच बरेच जण असं म्हणतात की मी श्रीमंत नाही झालो तरी चालेल, फक्त सुखात राहावं. मला चांगली नोकरी मिळाली नाही तरी चालेल, फक्त समाधान असावं. मी गरीब राहिलो तरी चालेल, फक्त दोन घास जेवण मिळावं. असं अनेक वाक्य आपण नेहमी अगदी येता जाता वापरत असतो आणि हीच वाक्य आपल्या अंतर्मनात जात असतात. मग आपल्या नशिबामध्ये तसेच होत असते. या वाक्यामध्ये नकारात्मकता असते, हे आपल्याला कधीच कळत नाही. आपल्या मनामध्ये एवढी शक्ती असते की आपल्या या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात, म्हणजेच आपण कायम गरीबच राहतो. आपल्या आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अशी नकारात्मक वाक्य खूप बोलत असतो जी पूर्ण होतात आणि त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये घटना देखील घडत असतात. आपण कधी कधी सहजच अगदी बोलून जातो की मला पैसे कमी मिळाले तरी चालेल, माझं नशीबच खराब आहे, मला चांगली नोकरी मिळाली नाही वगैरे वगैरे. असं जर आपण बोलत असाल तर आपल्यावर तशीच परिस्थिती आपल्या जीवनामध्ये येते. तरी हे असे सर्व वाक्य आहेत नकारात्मक वाक्य, ते बोलणे बंद करावे. जर तुम्ही असे म्हणाला की मला नोकरीत भरपूर पैसे मिळू दे आणि मला समाधान प्राप्त होऊ दे, मी भरपूर श्रीमंत होईल आणि पोटभर सुखाचं देखील जेवेन, तर ही वाक्य आपल्याला ऐकायला बोलायला पाहिजे. तसेच आपल्याला काही सकारात्मक आपल्याला देखील ही वाक्य आहे, आपण असं चांगलं बोललं पाहिजे. हीच वाक्य जर आपल्या अंतर्मनात पोचली तर मात्र आपल्या नशिबात असंच काहीतरी चांगलं घडतं. तर अशी काही नकारात्मक वाक्य आहेत ज्याप्रमाणे मी गरीब राहिलो तरी चालेल किंवा माझं नशीबच मला साथ देत नाही किंवा अशा वेगवेगळ्या नकारात्मक वाक्य तुम्ही अजिबात बोलू नका.
आणि असे वाईट संदेश आपल्या अंतर्मनामध्ये पोचू पण देऊ नका, जेणेकरून त्याचा परिणाम हा आपल्याला सहन करावा लागणार आहे आणि तशाच नकारात्मक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडणार आहेत. तर नकारात्मक जी काही वाक्य आहेत ती वाक्य बोलणे बंद करणे खूप गरजेचं आहे. विचार नेहमी चांगले असावे, स्वप्न निश्चितच मोठे पहावे. चांगले विचार नेहमीच आपल्यावर सकारात्मक प्रतिसाद देत असतात, म्हणूनच चांगले बोलावे तर चांगलेच घडते. आणि उच्च विचार असावे, नेहमी पॉझिटिव्ह बोलावे, कधीही वाईट बोलू नये आणि निगेटिव्ह बोलू नये. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.